कल्लाप्पा दादा नमस्कार. स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. Like done, thank you. कसे आहे दादा? बरे आहेत का? ओके. किरण दादा स्वागत आहे. लाईक डन केलं, thank you किरण दादा. खूप खूप स्वागत आहे किरण दादा लाईव्ह मध्ये. ओळखलं का मला? हो दादा, ओळखलं.
किरण दादा, कसे आहात? दादा नाही आहे, मुलगी आहे. विसरले तुम्ही. किरण, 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 किरण. हा, सॉरी सॉरी किरण ताई, सॉरी. 3 दिवस तिला गेलो होतो. हो दादा, सांगितले तुम्ही मला त्या दिवशी. आमच्याकडचे पण खूप लोक जातात दादा सौंदतीला. ओळखलं. हो हो, ओळखलं मी ओळख ताई. आपली ओळख कोणत्या तरी ताईंच्या लाईव्हला झाली होती. सोनाली ताई, हा सोनाली ताई. मग सुळी म्हणलं या. हो का दादा, मग खूपच जवळ आला होतात कलापा दादा तुम्ही. कल्लप्पा दादा, खूप जवळ आला होतात तुम्ही मंगसुळी म्हणल्यावर इकडं. मम्मी, पाण्याच कॅन घे ग. बोला किरण ताई. हो दादा, 10-15 किलोमीटर वर आला होता तुम्ही. मतबावी माहित आहे का कल्लप्पा दादा? आतनी मतबावी माहित आहे का तुम्हाला? आतनी माहित असेल ना? स्वयंपाक करत आहे. ओके, मी नंतर बोल. ओके ओके ताई, चालेल.
आतनी माहीत आहे. मग आतनीपासून फक्त 15 किलोमीटर आहे दादा आमचं गाव. आतनीपासून फक्त 15 किलोमीटर.